तर आपण आता टाइम स्टार्ट करून चालू केला आहे. हा एम टू.
अरे गती का काय एम टू आरपीएम किती? पंचवीसशे.
मग जपतोय ना.
आपण एम टू दोन हजार आरपीएम चालू ना.
हम्म
पंचवीसशे आला असेल ना आता प्लस थोडंफार बघा. नाही नाही, मग त्याच्याकरता जास्त द्यावं लागलं ना.
मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि तुमच्या ज्या मनात डाऊट्स आहे ते डाऊट्स आम्हाला कमेंटमध्ये सांगा. एम टूवरती स्पीड जरा जास्त आहे, पण ठीक आहे, चला बघूया आपण. याच्या आपण सगळे एक्सपेरिमेंट करणार आहे की आर पी एम किती ड्रॉप होतोय, काय होतंय, हे सगळे ट्राय घेऊ. जरा स्पीड जास्तच आहे. किती मिनिटं लागले?
एक मिनिट अठ्ठावीस सेकंद अठ्ठावीस पॉईंट.
हा, हे बघू शकता तुम्ही, एक मिनिट अठ्ठावीस सेकंद अठ्ठावीस पॉईंट एक राऊंडला.
हे आता इकॉनॉमी दोन हजाराला चालव. एम टू इकॉनॉमी दोन हजाराला चालव.
आता आपण बघतोय इकॉनॉमीवरती एम टू आणि आर पी एम दोन हजार, मागाशी पंचवीसशे होतं, आता दोन हजारवरती करतोय.
एम टू वरच चालू ना. हा एम टू वरच राहू दे. एकदा हा ट्राय लावू द्या.
टर्निंग रेडियस पण बघू शकता तुम्ही.
त्या टायमाला येतो आपण.
आता एम टू इकॉनॉमी आणि दोन हजार आर पी एम.
डायरेक्ट दोन हजाराला मागं दोनचा प्रेशर सेट होऊन जाईल तुझा. डायरेक्ट गिअर टाक जाऊ.
आता आर पी एम कमी केलंय, टाईम वगैरे बघू किती लागतो.
तर मित्रांनो, आर पी एम किती ड्रॉप झालं हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघू, सेपरेट ट्रॅक्टर बाहेर काढून. किती टाइम लागला?
त्याला एक अठ्ठावीस आणि याला तर एक एक्केचाळीस पॉईंट त्र्याण्णव, म्हणजे याला जास्त वेळ लागला.
हम्म स्पीड कमी.
म्हणजे ब- एकरा मागं करा बरं हिशोब. किती किती आहे आपलं?
हं? एका गल्लीत दोन गल्ल्या मागं आहे ना जवळपास अं, दोन आणि ते बारा सेकंदाचा,
हा बघू शकता एम टूचा टायमिंग आहे इकॉनॉमी पेटीवरती.
किती सेकंद फरक पडला?
बारा सेकंदाचा त्याला जोडा आता, चला.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता आपण लावलं इकॉनॉमीवरती जे आर पी एम आहे कंपनीने दिलं त्याच्यावरती चिमाचं सोडतोय. बघा जवळपास पंधराने ड्रॉप झालंय, पाच सहाने ड्रॉप झाले आणि काहीतरी पॉईंटमध्ये नंतर रिव्हर्स पण. तर आता आपण दुसरा बघू, जो पाचशे चाळीस नॉर्मल आहे.
आता तू किती वेळ चालू होता? एम टू वर दोन हजार दोन हजार इकॉनॉमी.
आता आपण बघतोय नॉर्मल आपला पाचशे चाळीस वर पंचवीसशे आर पी एम देऊ, डॉट पंचवीसशे आर पी एम ट्रॅक्टर जागेवरती उभा आहे मित्रांनो. आणि आता बघूया किती आर पी एम ड्रॉप होतो. पंचवीसशेला पण थोडं कमी झालंय आणि जो दोन्हीमध्ये दोन्ही गिअरमध्ये जो आर पी एम ड्रॉपचा हिशोब आहे तो सारखाच आहे जवळपास, म्हणजे एक दोन पॉईंटने ड्रॉप होतोय फक्त. चला आता स्वराज टार्गेटचं बघूया. तर मित्रांनो, आता आपला फार्मट्रॅकचा व्हिडिओ झालेला आहे काढून. आता आपण टार्गेट बघतोय सहाशे तीस आणि त्याचे पण स्पीड आणि आर पी एम दोन्ही पण चेक करणार आहे. तर चला बघूया आता टार्गेट. तर आपण आता बघितलं की आपला फार्मट्रॅक जो होता तो पण मीडियम सेकंड आणि दोन्ही पण पीटीओवरती आपण चालवला आहे. तर आता आपण टार्गेट पण मीडियम सेकंडवरतीच चालवणार आहे, दोन्ही पण पीटीओ आपण ट्राय करणार आहे. तर चला बघूया कोणत्या पीटीओचा कसा परफॉर्मन्स आहे. आता लावलाय नॉर्मल पाचशे चाळीस ई, आर पी एम आहे पंचवीसशे आणि प्रेशर प्रेशर पण जवळपास सारखाच आहे. आता जेव्हा रन होईल ट्रॅक्टर तेव्हाच आपल्याला समजेल काय फरक आहे.
म्हणजे गेअरला गरज नाही.
नाही, डायरेक्ट त्याच्यामुळे आरपीएम ड्रॉप होत नाही.
त्या सेंटर बिगर क्लास
जिमा जिमाचा पहिला प्लॉट चालू झाला, गिरा टाकेल राहतो डायरेक्ट शेवटच्या दिवशी गिअर सीझन संपला तेव्हा गिअर न्यूटन मध्ये
हा सीझन संपला तेव्हा गेअर काढायचे.
बर कर चालू आता ऍक्सिलेटर.
एक सगळा ताण
गेले भेटणार आहे माणसं.
आला डायरेक्ट पंधरा
हा, पाच त्याच्यात जातो ना. हा, पण ऍक्सिलेटर. बस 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 बस, ऍक्सिलेटर दोन. याला एवढा ऍक्सिलेटर.
ओ टाइम लावला का? Time time. तर दोन्हीचा पण मीडियम सेकंड वरती आपण टाइम लावतोय.
कर चालू.
एवढाच पळत होता,
हम्म हा, पण हा दादा फ्री चालतो,
एवढाच पळत होता तो थोडा थोडा जास्त पळत होता जसा तो
पण हा फ्री चालतो असं नाही वाटत का?
फ्री बी ना, थोडा कमी चालू राहिला,
हा,
कळलं आता इकडं आलो कळलं ना.
गतीला कमी वाटलं मला.
टाइम टाइम <laughs> जाऊ द्या, पानं लवकर गळतील तेवढेच.
ट्रॅक्टर हळू चालू आहे, त्याच्या वळावरून अंदाज येईल आता. तो वळत नव्हता त्याला जागच्या जागी.
हम्म साधा आहे पाचशे चाळीस.
हा वळाला कमी आहे गती शंभर.
ते लयच नाचत होता तसं तिथं मग.
मग नुसता पळतो बना बन बना बन बना बना, नुसतं गडबड आहे त्या.
नाही, पुरा फायनल होई तक कुछ भी डिसिजन नाही. सगळे रिव्ह्यू घ्यावं लागतील, एकत्र करावं लागतील, मग मायनस आणि प्लस पॉईंट.
काहीच अडचण नाही,
आता त्याच्यात याच्यात किती फरक वाटतो? डोळ्याला पाहिलं किती फरक वाटत?
फरक आहे ना. थांबा थांबा थांबा.
ट्रॅक्टर फ्री चालू आहे. तो एक एक्केचाळीस होता ना,
नाही नाही, एक सत्तावीस बारा.
एक सत्तावीस बारा.
आणि तो किती होता?
नाही, एक अठ्ठावीस रेग्युलरला आणि एक एक्केचाळीस
हा
हा इला
ईला होता.
हा तर आणि टायर प्रोफाईल तुमची फरक आहे,
होता.
हा,
मोठा टायर असून स्लो चालवतो, म्हणजे गती कमी आहे टार्गेटला.
स्लो चालत. हा
कमी पडली.
हम्म
नाही नाही, त्याच्यात तो ट्रॅक्टर दोन गल्ल्या सोडून बाहेरून आला होता, हा ट्रॅक्टर डायरेक्ट आला.
हा बरोबर बरोबर.
त्याच्यात आमचा काही दोष नाही ना,
<laughs>
नाही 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 नाही
ड्रायव्हर टाकला दुसरा. नाही कसं
वळाला नाही त्याला, आम्ही काय करणार.
तू पहिल्या पहिल्या गारक्याला गेला.
बस स्पीड जास्त होता.
हा, एक गल्ली सोडली ती.
हा होय, परत जायचं. ते का बरं नाही केलं इथे आले होता?
तशी गल्ली सोडून ये परत. वय.
हा,
तशीच सेम.
या बाय.
तसेच गल्ला सोडा.
तिच्यातून जायचं आणि हिच्यातून यायचं.
नाही नाही,
हा बरोबर बरोबर
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर, हुशार आहे.
दोन सोडून आले तुम्ही.
दोन सोडून
दोन का सोडल्या होत्या का तीन?
दोन सोडून चौतीस घुस तू तिच्यातून घुसला डायरेक्ट चौतीस घुस.
दोनच सोडल्या त्या.
हा, परत लावा.
चौतीस घुस द्या. थांब बरं का, जाऊ दे परत.
गणदादाला पाहून घ्या द्या, गणदादाच मनावर सोडून.
अकरा वाजले काय माल लाल करू नका.
मागं बसून पाहू का? बसा ना.
सगळे सारखेच पडत जाऊ.
नाही ना, आता याचं पडायला सॉफ्ट जात होतं, एवढा नाही अडचण येत. तसं त्याचा डायरेक्ट स्पीड मग.
हा, याचा ते थोडं आहे ना भूतात होतो. ए, मोठा ट्रॅक्टर लागेल आणि ड्रॅगन तर अजून फिरणार काही.
अरे बाप, ड्रायव्हर खतरनाक आहे. <laughs> स्टार्ट झाला. पाणी संपलं का त्याला? म्हणा पाणी चालू कर ना.
दादा मला काहीच नका आवाज देऊ.
नाही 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 नाही, काहीतरी आहे त्याच्या डोक्यात, त्याच्या डोक्यात काहीतरी आहे, त्यांनी माग हात ठेवले.
ईएमटी निघलं तरी त्याचं काही नाही. हा
हम्म
आपल्या रोड नाही म्हणून बंद ठेवलं होतं.
हा, असं काही त्याचं नियोजन असेल.
चिखलात हा निघून निघून निघाल ना.
मग
आपल्याला काय चिखलात पावडर चालायची मतलब आहे. लवकर हो चालू.
नाही हे एक दीड मिनिटाचा डिफरन्स आहे, ते दीड सेकंदाचा.
नाही, दीड सेकंदाचा. आता सव्वीस पॉईंट सहासष्ट आहे.
तो गल्ली माग आहे दीडशे सेकंदाचा ना.
हम्म
टाक घेतला.
दोन गल्ला आहे ना.
हा बरं का, थांब बरं का, चालू नको करू. आता किती आरपीएम ला चालवतो हा?
दोन जवळ दोन वर चालेल आहे, दोन वर चालायला.
नाही नाही, पण माग दोनचा प्रेशर देतो का?
हा.
हा हा, पाहू दे, चालू कर.
<laughs>
म्हणून याची बाजू नाही करायची.
दोन हजार R P M E P T O आणि दोन बारचा दाब आहे. तर चला आता त्याचा पण टाइम किती फरक पडतोय आपण शेवटी ना एकदम क्लिअर कट तुम्हाला समजेल, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे.
दोन वर घे, दोन वर घे.
दोन हजार आर पी एम. वैभव.
मग आपल्याला जातोय ना वर जातोय का पाहिजे फक्त एक्केचाळीसच्या वर गेला का मग बस ओके टाका.
इकडं सावरगाव, वनसगाव, उगाव, शिर्डी सव्वीसच्या चालू आहे.
काय सव्वीसशे ईपीटी.
त्याची सेम येते दोन्हीची, काय विषय नाही.
किती वाले चालू आहे?
हा, ईपीटी वरती किती फरक पडतो? ट्रॅक्टर कसा लोडवर वाटतो?
कोणता हा ना?
हा, आरपीएम कमी करेल ना आपण.
माणूस स्पीड.
आरपीएम कमी आहे ना त्याला.
हा.
वन फिफ्टी घेतला म्हणजे पावडर व्यवस्थित आहे.